हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर यावर्षी राखीपौर्णिमा ही 9 ऑगस्ट शनिवार रोजी आहे. रक्षाबंधन हा एक हिंदू सण आहे जो भाऊ आणि बहिणींचा सण आहे. तर बहिणी आपल्या भावांच्या हातामध्ये राखी बांधतात, जी प्रेम आणि रक्षणाचे प्रतीक आहे आणि भाऊ आपल्या बहिणींचे रक्षण करण्यासाठीची प्रतिज्ञा करतात. तर या दिवशी भद्रा काळात राखी बांधली जात नाही. तर या दिवशी भद्रा काळ हा 8 ऑगस्ट रोजी 2:12 पासून 9 ऑगस्ट रोजी पहाटे 1:52 पर्यंत भद्रा काळ असणार आहे. तर 9 तारखेला भद्रा काळ नाही, परंतु राहू काळात देखील राखी बांधू नये. तर पौर्णिमा ही शुक्रवारी 8 तारखेला 2:13 चालू होत आहे. तर पौर्णिमा शनिवारी 9 तारखेला 1:25 संपणार आहे. तर ह्या पौर्णिमा काळात तुम्ही केव्हाही राखी बांधू शकता, परंतु राहू काळ सोडून. तर शनिवारी राहू काळ हा 9 ते 10:30, सकाळी 9 ते 10:30 हा काळ राहू काळ आहे. ही वेळ सोडून तुम्ही 10:30 नंतर केव्हाही राखीपौर्णिमा साजरी करावी किंवा राखी आपल्या भावाला बांधावी. तर या काळात राहू काळात शुभ कार्य केले जात नाही. राखी पौर्णिमेच्या दिवशी भावाचे औक्षण केले जाते. त्यासाठी तेलाचा दिवा, गोड पदार्थ, अक्षदा, कुंकू, राखी, सुपारी तसेच सोन्याची अंगठी किंवा सोन्याची एखादी वस्तू याने आपल्या भावाचे औक्षण करावे. बहिणीने भावासाठी त्याच्या चांगल्या आयुष्यासाठी प्रार्थना करावी व तसेच भावाने देखील आपल्या बहिणीला जे आणि जेवढे करता येईल ते अवश्य करावे, तिचे रक्षण करण्याचे वचन द्यावे. तर अशा प्रकारे राखीपौर्णिमा साजरी करावी. तर राखी ही भावाने किती दिवस हातात ठेवावी? तर ही राखी भाऊ आपल्या हातात कितीही दिवस ठेवू शकतो. ती कधी काढावी यासंबंधी वेळ निश्चित नाही, आपल्या आवडीप्रमाणे ती ठेवावी. तर राखी ही पौर्णिमेपासून श्रावण अमावस्येपर्यंत ठेवली जाते. तर बऱ्याच ठिकाणी ती गणेश चतुर्थीपर्यंत ठेवली जाते. असं म्हणतात की राखी ही 24 तास तरी मनगटावर ठेवावी व पितृपक्ष सुरू होण्याआधी तरी ती काढून टाकावी. राखी काढल्यानंतर ती पवित्र पाण्यात विसर्जित करावी किंवा ती पवित्र जागी तरी ठेवावी. रक्षाबंधन साजरा करताना कोणत्या गोष्टी करू नये? तर राखी ही भद्रा काळात बांधू नये. राखी काढल्यानंतर ती फेकू नये, ती पवित्र जागी किंवा पाण्यात विसर्जित करावी.
भाऊ बहीण एकमेकांना भेटवस्तू देतात. त्यात धारदार वस्तू देऊ नये, रुमाल, परफ्यूम इत्यादी वस्तू देऊ नये. हा सण साजरी करताना या गोष्टी अवश्य लक्षात घ्याव्या आणि त्यानुसार राखीपौर्णिमा साजरी करावी. तसेच हा सण कुटुंबातील सख्या भाऊ बहिणींसाठी तर आहेच, तसेच कुटुंबातील इतर सर्व भाऊ बहिणी आनंदाने व उत्साहाने साजरी करण्याचा आहे. तर प्रत्येक भावाला दीर्घायुष्य मिळो अशी प्रार्थना प्रत्येक बहिणींनी करावी. श्रावणात येणारी राखीपौर्णिमा ही नारळी पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमा लागोपाठ 2 दिवस असेल तर दुसऱ्या दिवशी असणाऱ्या पौर्णिमेला साजरी करतात. याच दिवसाला रक्षाबंधन असे म्हणतात. हा सण बहीण भावाच्या अतूट नात्याची आठवण करून देणारा दिवस आहे. श्रावण पौर्णिमेस राखी बांधावी असे धर्मशास्त्रात म्हटले आहे. या विधीस पवित्रारोपण असेही म्हणतात. भावाचा उत्कर्ष व्हावा, आपल्या भावाने आपले रक्षण करावे ही यामागची मंगल मनोकामना आहे. बहीण या दिवशी भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते आणि आपल्या भावाविषयी प्रेम व्यक्त करते. या सणाचे आधारस्तंभ म्हणजे प्रेम, पराक्रम, संयम आणि साहस. निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजे भावा बहिणीचं नातं. पूर्वजांनी भारतीय संस्कृतीमध्ये या नात्याच्या पवित्रतेचा महिमा गायला आहे. आपल्या भारत देशाने संस्कृतीचे उत्तम उदाहरण देऊन मानवाला योग्य दिशा प्रदान केली आहे. राखी या शब्दातच रक्षण कर म्हणजे राख आणि सांभाळ असा संकेत आहे. कुठल्याही कर्तबगार, धाडसी शूरवीराने याचक, दुर्बल, वृद्ध, आजारी, असहाय्य, अपंग व अबलाचे रक्षण करणे हा धर्म आहे. हेच लक्षात घेऊन याच दिवशी रेशीम धागा अशा करारी पुरुषाच्या हाती बांधून त्यांच्याकडून रक्षणाचे अभय घेण्याची ही प्रथा आहे. यामागील एक आख्यायिका अशी देखील आहे की पूर्वी देवदानवांच्या युद्धात दानवांच्या शक्तीपुढे देवांचे काही चालत नसे. दानवांचा राजा वृत्रासूर याने देवांचा राजा इंद्र याला युद्धाचे आव्हान दिले. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. त्यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी सुची हिने विष्णूंकडून मिळालेला एक दोरा इंद्राच्या हातावर बांधला. त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला या युद्धात विजय मिळेल अशी तिची श्रद्धा होती. इंद्राचा विजय झाला आणि त्याचे गेलेले वैभव परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली. तसेच यामागे अजून एक पौराणिक कथा अशी की महाभारतात जे एक महान भारतीय महाकाव्य आहे. पांडवांची पत्नी द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाच्या मनगटावर मधून वाहणारे रक्त थांबवण्यासाठी तिच्या साडीचा काठ फाडून त्याच्या मनगटावर बांधला, कारण भगवान कृष्णाने अनावधानाने स्वतःला जखमी केले होते. अशा प्रकारे भाऊ आणि बहीण आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यात एक बंध निर्माण झाला आणि द्रौपदीचे रक्षण करण्याचे वचन दिले. या दिवशी सूर्योदय स्नान करून उपाक्रम करून ऋषींचे तर्पण करतात, राखी तयार करतात. तांदूळ, सोने व पांढऱ्या मोहऱ्या एकत्र करून त्यांची पुरचुंडी बांधल्याने रक्षा अर्थातच राखी तयार होते. मग तिची पूजा करतात व ती भावाच्या मनगटावर बांधली जाते. अशा प्रकारे राखीपौर्णिमा साजरी करतात. प्रत्येक बहिणीने आपल्या भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्याच्या सुखासमाधानासाठी आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी आणि सर्व भावांना रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.